शिस्त, स्वाध्याय आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाने मिळवलेले यश. आज आपण अशा एका कर्तृत्ववान विद्यार्थिनीची यशोगाथा पाहणार आहोत, जिने केवळ स्व अध्ययन आणि शिस्तीच्या बळावर राज्याच्या गुणवत्ता यादीत आपलं स्थान निर्माण केलं आहे. बार्शीच्या सुयश विद्यालयाची विद्यार्थिनी सुखदा महेश शेळवणे हिने राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात चौदावा क्रमांक पटकावून सर्वांसाठी एक आदर्श घालून दिला आहे. पाहूया सुखदाच्या यशाची ही प्रेरणादायी कहाणी. बार्शीतील सुयश विद्यालय हे नेहमीच गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी ओळखले जाते. याच विद्यालयाची इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी सुखदा महेश शेळवणे हिने नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेत लक्षवेधी कामगिरी करत राज्यात चौदावा क्रमांक मिळवला आहे. सुखदाच्या या यशामागे तिची कठोर मेहनत, अभ्यासातील सातत्य आणि स्वयंशिस्त हे प्रमुख घटक आहेत. विशेष म्हणजे तिने कोणत्याही प्रकारची शिकवणी न लावता केवळ सेल्फ स्टडीवर लक्ष केंद्रित करत हे यश संपादन केले आहे. मोबाईल आणि टीव्हीपासून दूर राहून तिने आपले सर्व लक्ष अभ्यासावर केंद्रित केले. सुखदाच्या यशाबद्दल तिची आई कृपा महेश शेळवणे म्हणाल्या की,
नमस्कार, मी कृपा महेश शेळवणे, सुखदाची आई. सुखदा गेल्या वर्षी पाचवीमध्ये सुयश विद्यालय बार्शी येथे पाचवीमध्ये असताना ती राज्यामध्ये सु शिष्यवृत्तीमध्ये चौदावा क्रमांक तिने मिळवलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचे सगळ्यांचे आभार. तिचे तिच्या तिला तिच्या शिक्षकांचे तसेच आई वडिलांचे मार्गदर्शन मिळाले. तिने कुठलीही ट्युशन लावलेली नाही, फक्त सेल्फ स्टडीवर तिने हे यश मिळवलेले आहे. तसेच मोबाईल आणि टी व्ही पासून लांब राहून फक्त स्वतः अभ्यास करून हे यश संपादन केलेले आहे. त्याच्यामुळे त्यांच्या शिक्षकांचे आणि नलवडे सरांचे खरोखर अभिनंदन. Thank you.
स्वतः सुखदाने तिच्या यशाबद्दल काय सांगितले ते ऐकूया.
मी सुखदा महेश शेळवणे. गेल्या वर्षी मी इयत्ता पाचवीत सुयश विद्यालय या शाळेत होते, तेव्हा माझा राज्यात चौदावा नंबर आला. याचा मला खूप आनंद होतो. यासाठी माझे शिक्षकांचे व आईवडिलांचे मोठे मार्गदर्शन लाभले. मी टी व्ही व मोबाईल न बघता याचा परिणाम म्हणून मी राज्यात आले. नुसत्या सेल्फ स्टडीच्या आधारावर मी राज्यात आले, कोणतीही ट्युशन न लावता. धन्यवाद.
संस्थापक अध्यक्षांचे प्रेरणादायी विचार. सुयश विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवदास नलवडे यांनी सुखदाच्या यशाबद्दल आपले प्रेरणादायी विचार व्यक्त केले. ते म्हणाले की, राज्याच्या गुणवत्ता यादीत झळकलेली आमच्या शाळेची ही तिसरी सुकन्या आहे. सुखदा शेळवणे हिने तीनशे पैकी दोनशे चौऱ्याहत्तर गुण मिळवत राज्यात चौदावा आणि जिल्ह्यात बावीस हजार विद्यार्थ्यांमध्ये नववा क्रमांक पटकावला. गणितात शंभरपैकी शंभर, इंग्रजीत पन्नासपैकी पन्नास गुण मिळवणारी ही विद्यार्थिनी खरोखर कौतुकास्पद आहे. या यशासाठी केवळ गुण पाहून कौतुक होते, पण त्यामागे तिचा प्रचंड अभ्यास, मेहनत आणि शिस्त आहे. या बालिकेने स्व अध्ययनावर भर देत हे यश मिळवले आहे. आम्ही तिचं अभिनंदन करतो आणि भावी शिक्षणासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
म्हणजे सुयशमधील प्रत्येक बालकाचं कौतुक करेल ते कमी आहे.
जे पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्याच्या गुणवत्ता यादीत आलेली आमची या शाळेची तिसरी सुकन्या म्हणजे सुखदा शेळवणे. आमच्या सुखदानही तीनशे पैकी दोनशे चौऱ्याहत्तर मार्क्स मिळवलेले आहेत आणि राज्यात ती चौदावी आलेली आहे. जिल्ह्यात बावीस हजार विद्यार्थ्यांमध्ये तिचा नववा क्रमांक आहे. म्हणजे तिनेही घवघवीत यश मिळवलेलं आहे. एक त्या विद्यार्थ्यांची मार्क जर पाहिली तर गणितामध्ये शंभर पैकी शंभर मार्क मिळवणारे विद्यार्थी आहेत आणि इंग्रजीमध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवलेले विद्यार्थी आहेत. त्यांची मार्क्स पाहिल्यानंतर पाहणाराला ती वाटत नाही, परंतु त्यांनी त्यासाठी किती अभ्यास करावा लागतो हे आपण थोडं परीक्षण केल्यानंतर त्या बालकांनी किती अभ्यास करून हे उत्तुंग यश मिळवलेलं आहे त्याचं कौतुक करावं लागतं. आमच्या सुखदाचंही कौतुक करतो, तिच्याही भावी शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
सुखदाचे यश हे केवळ गुणांवर आधारित नसून तिच्या एकाग्रतेचे, स्वाभिमानाचे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण संस्थेच्या बळावर घडलेले आहे. सुयश विद्यालयातील शिक्षकांचे अभ्यास पद्धतीबाबत मार्गदर्शन, संस्थेचे मूल्याधारित शिक्षण आणि घरी पालकांनी दिलेले शिस्तबद्ध वातावरण या तिन्ही घटकांचे सुंदर मिश्रण म्हणजे सुखदाचे यश. अशा विद्यार्थिनींच्या यशाने समाजात सकारात्मकतेचे वारे वाहू लागतात. Majha News परिवारातर्फे सुयश विद्यालय बार्शी आणि सुखदा शेळवणे हिला हार्दिक शुभेच्छा. खरोखरच सुखदाने आपल्या मेहनतीने आणि शिस्तीने हे सिद्ध केले आहे की योग्य मार्गदर्शन आणि स्वतःवरील विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तिच्या या यशाबद्दल तिला आणि तिच्या कुटुंबाला खूप खूप अभिनंदन. या बातमीपत्रात इथेच थांबूया. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा Majha News. नमस्कार.